सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला. या भीषण हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर त्या देशावर भारतानं बुधवारी कायदेशीर स्ट्राईक केला. सीमेपलीकडून सुरू असलेल्या दहशतवादी कारवाया जोपर्यंत थांबत नाही तोवर दोनही देशातील सिंधू जलवाटप करार स्थगित करण्याचा निर्णय भारत सरकारनं घेतला आहे. भारत आणि पाकिस्तानच्या उच्चायुक्त कार्यालयातील एकूण कर्मचाऱ्यांची संख्या 55 वरून 30 वर आणली जाणार आहे. अटारी वाघा सीमेवरील तपासणी केंद्र तात्काळ बंद करण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे. मात्र तिथून प्रवेश केलेल्या पाकिस्तानी नागरिकांना येत्या 1 मे पर्यंत भारतातून पुन्हा त्यांच्या मायदेशात परत जाता येईल असा आदेश केंद्र सरकारनं दिला आहे. पाकिस्तानच्या दिल्लीतील उच्चायुक्त कार्यालयातील संरक्षण, लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या अधिकाऱ्यांना एका आठवड्याच्या आत भारत सोडण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. दोनही देशांच्या उच्चायुक्त कार्यालयातील 5 सहाय्यक कर्मचाऱ्यांनाही माघारी बोलवण्याचा आदेश भारतानं दिला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये उद्भवलेल्या परिस्थितीवर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक मंत्रिमंडळ समितीच्या बैठकीत बुधवारी सविस्तर चर्चा झालेली आहे. त्या बैठकीत झालेल्या निर्णयाची माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी दिलेली आहे. पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा सवलत योजनेअंतर्गत भारतात प्रवेश करण्याची परवानगी आता दिली जाणार नाही. या अंतर्गत पाकिस्तानी नागरिकांना पूर्वी जारी करण्यात आलेले कोणतेही असे व्हिसा आता रद्द मानले जातील. सध्या या व्हिसावर भारतात असलेल्या कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला भारत सोडण्यासाठी केवळ 48 तासांची मुदत देण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल तसेच कॅबिनेट सचिव TV Somanathan, संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आणि पंतप्रधानांचे मुख्य सचिव PK Mishra आणि शक्तिकांत दासही उपस्थित होते.